अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, पंचवीस जून मंगळवार. खरं तर आजचा दिवस हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आज या दोन हजार चोवीस मधील पहिली अंगारकी चतुर्थी आहे. बघा, चतुर्थीचा दिवस असेल, पौर्णिमेचा दिवस असेल, अमावस्येचा दिवस असेल किंवा एकादशीचा दिवस असेल, हे काही विशेष दिवस, या काही विशेष तिथी आणि विशेष मिती असतात. ह्या घरात उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जातात. खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरात कापूर जाळायचा आहे आणि कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर जर तुम्ही आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये केलात किंवा या वस्तू जर तुम्ही आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये जाळल्यात तर तुमच्या घरातील कानाकोपऱ्यात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल. घरावर कितीही कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होत जाईल. घराची कुणी बांध घातलेली असेल ती खुली होईल. तुमच्या पतीची कुठे प्रगती खुंटलेली असेल, तुमच्या मुलांना यश मिळत नसेल तर ह्या समस्यातून तुमची मुक्तता होईल. तुमच्या पतीला भरभरून यश मिळेल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळंच मिळत जाईल. बघा, हा उपाय जो आहे तो चतुर्थीच्या दिवशी केल्याने, म्हणजे या वस्तूंचा धूर चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात झाल्याने गणपती बाप्पांची अखंड कृपा राहील. बघा, गणपती बाप्पा हे संकट हर्ते आहेत, गणपती बाप्पा हे दुःख हर्ते आहेत, त्यांना विघ्न हर्ता असेही म्हणतो, कारण विघ्नांचा, संकटांचा, दुःखांचा ते नाश करतात <coughs> आणि आपल्या जीवनात ते सुख आणतात, म्हणून आपण त्यांना सुख करता असेही म्हणतो. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय बाप्पांना प्रसन्न करणारा आणि संकट, दुःख, विघ्नांना नाश करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज संध्याकाळच्या दिवशी हा सॉरी संध्याकाळच्या वेळी हा उपाय नक्की करा. काहीही प्रयत्न करून या वस्तू जमा करा आणि या वस्तूंचा धूर आपल्या घरात आवर्जून करा. आता यातील काही वस्तू समजा नसतील तर ठीक आहे, पण जेवढ्या वस्तू आहेत त्या तरी तुम्हाला नक्कीच घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला जी वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे एक मातीची पंटी किंवा मातीचं भांडं नसेल तर ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जळता ते भांडं घेतलं तरी चालेल. या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले दोन चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. याच्यावरती तुम्हाला गाईच्या शेणाची गोरी, छोटीशी गाईच्या शेणाची गोरी घ्यायची आहे. यावरती एक चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. एक चिमूटभर याच्यावरती हळद घालायची आहे. सात अख्ख्या हिरव्या वेलच्या, ज्याला इलायची असं म्हणतो, पाच घेतल्या तरी चालतील, सात घेतल्या तरीही चालतील, ठीक आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील, जेवढे व्यक्ती तुमच्या घरामध्ये आहेत त्या प्रत्येक व्यक्तीनुसार तुम्हाला <clears throat> काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. आता घरात पाच व्यक्ती आहेत, सात व्यक्ती आहेत, आठ व्यक्ती आहेत, तर जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांच्यानुसार, त्या संख्येनुसार तुम्हाला तेवढ्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक व्यक्तीचं नाव घेत त्याच्या यशासाठी प्रार्थना करत ते एक एक काळी मिरी तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. वरून पुन्हा दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि हे सगळं प्रज्वलित करायचं आहे. ठीक आहे. जसं हे पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या वस्तू सगळ्या तडतडायला लागतील. यामध्ये तुम्हाला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडाही घालायचा आहे. सुकं जे खोबरं असतं हे सुकंच खोबरं एक छोटासा तुकडा घाला, पण ते खोबऱ्याचा तुकडा त्याच्यामध्ये घालत असताना मनातील इच्छा व्यक्त करा आणि गणपती बाप्पांचं स्मरण करा आणि त्याच्यानंतर तो खोबऱ्याचा तुकडा त्याच्यात घाला. आता जसं हे सगळं पेटायला लागेल याचा धूर सगळ्या घरभर पसरायला लागेल. संपूर्ण घरभर याचा धूर पसरवून आणायचा आहे आणि सगळ्यात शेवटी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हे तुम्हाला ठेवायचं आहे. सगळ्या वस्तूंची राख विभूती होईपर्यंत तुम्हाला तिथेच थांबायचं आहे. वरून दोन चार दोन चार कापराच्या वड्या अजून एक्स्ट्रा घालायच्या आहेत, पण सगळं हे तुम्हाला जाळून घ्यायचं आहे. हे सगळं जाळून झालं, याची पूर्ण विभूती झाली की त्याच्यानंतर याचा एक टिक्का स्वतःच्या कपाळाला लावायचा. या विभूतीचा एक छोटासा टिक्का आपल्या कपाळाला लावायचा आणि घरामध्ये जेवढे सदस्य सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्याही कपाळाला याचा एक छोटा छोटा टिक्का लावून द्यायचा. राहिलेली जी विभूती आहे ती घराच्या बाहेर एखादं झाड असेल, म्हणजे शक्यतो काटेरी झाड असेल, गुलाबाचं झाड असेल किंवा मग लिंबूचं झाड असेल तर त्या झाडाखाली नसेल असं जे कुठलं झाड असेल फक्त तुळस सोडून तर त्या झाडाच्या खाली याची जी विभूती असेल ती विभूती टाकून द्यायची. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग त्याच्यानंतर घरात प्रवेश करायचा. यानंतर पुन्हा एक छोटीशी वाटी किंवा भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये दोन चार कापराच्या वड्या, यावेळेस फक्त कापराच्या वड्या घालायच्या आणि फक्त हे जे प्लेन कापूर आहे हे जाळायचं. जाळत असताना मनातील इच्छा व्यक्त करत मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करायचा. बाप्पांचं स्मरण करायचं. आयुष्यात ज्या इडापिडा संकट विघ्न आहेत त्यांचा नाश होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे काही असेल तर तुम्ही करू शकता. <coughs> बघा, या उपायाने चोवीस तासांच्या आत तुम्हाला लाभ होईल. घराची बांध खुली होईल. गाईचं शेण असेल, वेलदोडा असेल, लवंग असेल, काळी मिरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी नकारात्मकता खेचणाऱ्या आहेत. जसं या गोष्टी तुम्ही घरात प्रज्वलित कराल तसं तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्तींचा नाश होईल. ह्या सगळ्या वस्तू त्या वाईट शक्तींना खेचून घेतील आणि जेव्हा ह्या वस्तू पेटतील तेव्हा त्या सगळ्या वाईट गोष्टींचा, सगळ्या वाईट ज्या आपल्या घरामध्ये शक्ती आहेत त्यांचा त्या अग्नीसोबत जळून नाश होईल.
जेव्हा हे घराच्या बाहेर फेकून तुम्ही घराच्या आतमध्ये प्रवेश कराल तेव्हा कुठेतरी तुम्हाला एक सुखाचा श्वास मिळेल. घरामध्ये सतत जी अशांती होती किंवा घरामध्ये सतत भांडणं कलह होती ती कुठेतरी थांबतील. जिथे पती पत्नीचं पटतच नव्हतं तिथे तुमचं पटायला लागेल. आईचं मुलाचं पटत नसेल ते पटायला लागेल. कर्जातून, दुःखातून, संकटातून मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते सगळं मिळत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे. या दिवशी म्हणजे आज अंगारकीच्या दिवशी या वस्तूंचा धूर घरात होणं अत्यंत आवश्यक आहे. आता या काही वस्तू यातील नसतील तुमच्याकडे तर नका घेऊ, पण जेवढ्या वस्तू शक्य असेल तेवढ्या तरी वस्तू घ्या आणि आज घरामध्ये कापरासोबत या वस्तू जाळा. तुमच्या घरामध्ये कधीच कुठली वाईट शक्ती वास करणार नाही. घरातील पूर्ण जो ओरा आहे तो पॉझिटिव्ह होईल, निगेटिव्हिटी संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही भरभरून येत राहील.